काय बघतोयस?
Shark tank.
Shark tank. अरे हां, तू ते मॅगी ऑमलेटची रेसिपी बघितली का?
नाही का?
हे मी मॅगी घेऊन आलोय.
हा, आता नुसती मॅगी घेऊन आले.
<laughs> हे लाव बरं याच्यावरती, यूट्यूबला लाव. मॅगी ऑमलेटची रेसिपी आहे की, चेक कर.
आपली काय रेसिपी आहे का? काय म्हणतात ऑमलेट, काय omelette Maggi omelette YouTube recipe.
Maggi omelette.
अरे आहे की, चांगले व्ह्यू आहेत. 12 मिलियन बघू आपण हे.
मग
थांब, शॉर्ट व्हिडिओ लाव, शॉर्ट व्हिडिओ.
शॉर्ट लाव, शॉर्टमध्ये लगेच दिसेल.
हां, हे एक आहे.
हम्म. अरे ही जराशी वेगळी केली, पण मी जे बघितलेली ना रेसिपी ती कशी माहिती आहे?
हां
आपलं मॅगीला फक्त आहे ना उकळायचं, उकळून झालं की
हां, ही वाली वाटते, ही वाली वाटते.
कोणती
हां, ही वाली.
याच्यामध्ये थांब पाहूया.
हेच वाटतं, कारण त्याच्यात दिसलं मला केक सारखं.
अरे हिने खूप खूप काय काय टाकले. नाही, हिने खूप काय काय टाकले. मी जे बघितले ना त्याच्यामध्ये फक्त काय आहे की आपलं मॅगी उकळायची, मॅगी उकळून झाली की त्याच्यामध्ये अंडं टाकायचं, मॅगी मसाला टाकायचा आणि ऑमलेट करून टाकायचं.
पण आपण मराठी आहे ना.
चल ट्राय करू आज.
काय?
माहिती आहे का कशी करायची?
हा, तेच म्हणलं होतं. रेसिपी काय मी करून घेतो फक्त.
<laughs>
नाही नाही, तोडताना दाखवून द्या ना.
हां
ते प्रत्येक वेळेस कसं तोडताना दाखवता.
हा, हे काय याच्यात तोडतोय ना असं.
हां,
पाणी गरम करायला ठेवलं.
आपली जशी नेहमीची मॅगी बनवतो ना आपण, सेम तशीच मॅगी बनव. फक्त मसाला टाकू नको त्याच्यामध्ये, आपलं फक्त मॅगी टाक आणि तिला उकळून घे चांगली. एकदा उकळून झाली की मग पुढचं सांगतो मी कसं करायचं कसं नाही. सगळ्या याच्यातच टाकून दे, टेन्शन नाही. पाणी जरा जास्त घ्यायला पाहिजे होतं.
हा का?
होईल का उकळेल?
नाही होईल बघ, होईल मला काय वाटतं.
ठीक आहे, टाकून दे.
नाही, याच्यात एवढं पाणी नाही लागत.
हम्म.
कसला भारी कलर आलाय.
हां, क्रिस्पी पण आहे.
<laughs>
थोडं
थोडं
ते काय म्हणतात त्याला, इटालियन किंवा पास्ता बनवलं नसतं का, असे ते टेक्स्चर येतं, तसं झालंय उलट, है ना?
हा ना. <laughs> हा ना, असं ते त्याच्यावरती काय त्या चीज मॅक्रोनी काय काय टाकलं की येते कसं, सेम तसंच.
मस्त. हां हां, तसंच तसंच. हे ही मॅगी टेस्टिंग करायची आहे.
हम्म.
हां, जा मम्मीला दाखव. चम्मच घेतली आता. तोपर्यंत मी दुसरी बनवतो.
हम्म.
हिवाळा संपून वसंत येतो तेव्हा इथल्या दुकानांमध्ये मिळतात असे छोटे छोटे गोल किट. त्यापैकी मी स्ट्रॉबेरीचं किट आणले, कारण की त्याच्यामध्ये
Maggi omelette.
काय काय प्रकार करत राहता रे कायच्या काय.
काय केलं बघ. <laughs> Maggi omelette. <laughs>
पुन्हा केलं तर काल परत
काय माहित.
आज बघितलं ना आपण.
टीव्हीवर बघितलं ना आपण इथं, यूट्यूबला बघितलं ना.
प्रशील सायकल.
ते
अरे हा, प्रशीलने केलता बरोबर.
हा, छान केलं रे, पण काय माहित बाबा हे कसं लागेल आता.
चेक तर कर.
नाही मी नाही
अरे एक घास तर खा बघ. अरे एक घास का फक्त.
मला हा प्रकार नाही करायचा. मला वास येईल नंतर काय. कसं बनवलं कसं?
मॅगी आपलं साधं नॉर्मल मॅगी बनवायची, त्याच्यामध्ये फक्त मसाला टाकायचा नाही, बाकी अंड फोडून त्याच्यामध्ये मॅगी टाकून मसाला टाकायचा, झालं.
हम्म. फक्त पाण्यामध्ये
फक्त हां, झालं. आणि तेलामध्ये करून झालं.
खाऊ का?
हां बघ की. अरे चांगलंच लागणार आहे, चेक कर. ते थोडं काही खराब लागणार आहे.
चव खराब लागली तर काय करू?
हा, मग फेकून दे, फेकून दे इथनंच.
मग सुरू तू.
कसं आहे म्हणजे वन टाइम खाण्यासारखं आहे का?
वन टाइम
कशी झाली? चांगली नाही?
परत खाण्याचं नाही?
नाही, एवढं नाही.
नाही का?
वन टाइम चांगला आहे.
बस.
तुम्ही काहीतरी टाकायचं होतं त्याच्यामध्ये.
तिखट बिकट
तुम्ही काहीच नाही टाकलं ना.
कोथिंबीर कोथिंबीर.
हा, हे आता शिमला मिरची होती, ते टाकायचं होतं.
omelette करताना, हा, omelette
असं छान.
नाही काहीच.
करताना टाकल्या आल्या वस्तू आपण टाकली ते
आहे का?
जाऊ दे, पुढच्या
हा होती.
टाकायच्या असते.
नाही, मग आता करू ना, आपल्याकडे आहे ना
टाइमला ट्राय करू.
आहेत ना.
अजून मटेरियल.
हम्म. नाही नाही,
पण आता त्याच्यात बसणार नाही.
कशात?
बसते बसते.
त्याच्यात असं हिरवं काहीतरी पाहिजेच ना.
ते काहीच नाही दिसत आहे ना.
हे म्हणजे काहीच नाही, त्याला चव कशी लागते ते फक्त मॅगी उकडल्याची,
हां,
मॅगी आणि अंड फक्त.
बाकी काहीच नाही, नुसतं मीठ.
मॅगी मसाला आणि अंडा. हां,
चालते, नेक्स्ट टाइम बघू.
हा, नेक्स्ट टाइमला की नाही का हे ढोबळी मिरची, कोथिंबीर आणि आपली कांदा, लय भारी होईल.
कांदा बिंदा टाकू. तिखट विकट पण टाकू त्याला.
मग होईल चांगलं.
हम्म.
त्याच्यात तिखटच नाही आहे ना, त्यामुळे ते असं आपल्याला हे तिखट खायची खूप सवय,
बरं.
हम्म.
त्यामुळे ते जरा असं हे वाटते सवय.
पानचटलं.
हा,
चालतं.
पानचटलं.
पाणी
नाही नाही, आपलं साध जसं मिठाचं omelette असते तसं लागत असेल ना?
साधं साधं काहीतरी.
म्हणजे मिठाची मॅगी
हां.
आता घे.
त्याला चवच नाही ना मिठाच्या मॅगीला. मग तसं त्याच्यात असं पाहिजे होतं काहीतरी. पुढच्या वेळेस कर, चांगलं होईल.
चालतं.
आपले चिंगळू बघ.
हिचं काय चालू आहे?
झोपली.
बघा किती शांत झोपली. पिल्लू, गुड नाईट.